जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात उपोषण सुरू केलं आहे. आज जवळपास या उपोषणाचा दहावा दिवस आहे. मात्र जरांगे यांची प्रकृती खालावल्यानंतर आता मराठवाड्यातील मराठे हे आक्रमक होताना पाहायला मिळतात. मराठवाड्यातील राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये बंदचं आव्हान मराठ्याकडून करण्यात आलं आहे. Maharashtra तील पुणे, मुंबई, हैदराबाद व इतर राज्यात जाणाऱ्या ज्या बससेवा आहेत ती बससेवा ही विस्कळीत झालेली आहे. मात्र नांदेड जिल्ह्यातील पिंपळगाव या ठिकाणी काल नांदेड दक्षिणचे काँग्रेसचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्यावर यांच्या गाडीवर काल रात्री दगडफेक करण्यात आली. नेमका हा प्रकार हा मराठा आंदोलकांचाच होता का? सदरील गाडी फोडण्याचा प्रकार ह्या त्याच गोष्टीतून घडला का, अथवा काही समाजविघातक घटकांनी मुद्दामहून आमदारांच्या गाडीला लक्ष्य केलंय का? या संदर्भात आपल्यासोबत मोहन अण्णा हंबर्डे हे प्रत्यक्ष आहेत. अण्णा, नेमका काल काय प्रकार घडला होता? आपण ज्यावेळेस पिंपळगाव या ठिकाणी घडलेत, काय सांगणार?
माझ्या मतदारसंघात मुडेकर माऊली महाराज हे हमेशा कीर्तन करतात आणि त्यांचे कीर्तन मी जेव्हा बी मतदारसंघात कीर्तन असेल ते कीर्तन मला ऐकण्याकरता मी जात असतो. मला रात्री दहा वाजता पत्ता लागला की या पिंपळगावला महाराजाचं कीर्तन आहे, मुडेकर महाराजाचं कीर्तन आहे. मग सगळे आपले माझे माझ्या मुलाचं अठरा तारखेला लग्नाचं कार्यक्रम आहे, पण पत्रिका वाटून सगळे कामकाज आटपून मी नाही का महाराजाचं कीर्तन ऐकायला ऐकायला पिंपळगावला गेलो. पिंपळगाव गेल्यानंतर गाडी मंडप गा मंडपाच्या बाहेर गाडी उभी केली, जाऊन महाराजाचं दर्शन घेतलं आणि दहा मिनिट की दहा मिनिटाचं कीर्तन राहिलं होतं. मी बसल्यानंतर कीर्तनाला पायावरून कीर्तनाला बसल्यानंतर लगेच मराठा आरक्षणाविरोधी काही मुलांनी नारे दिले. नारे देऊन नाही का त्यांनी माझी गाडी फोडली. पण कीर्तनाचा नियम असा आहे, एकदा कीर्तनात बसल्यानंतर उठून जाता येत नाही ना किंवा पळून जाता येत नाही जोपर्यंत आरती होईपर्यंत. मग त्या ठिकाणी मला पंधरा मिनिट लागले. आरती ऐकली, आरती आरती ऐकली. आरती झाल्यानंतर मी आणि महाराज स्वतः आम्ही गावाकडं विष्णुपूरला निघून आलो. पण त्या ठिकाणी बघितलं असता माझी गाडी त्यांनी सगळी फोडून चुरा केली ती.
चुरा गेली. पण हे सगळं मराठा आरक्षणाचा रोष आहे. आज मराठा आरक्षणाकरता बऱ्याच दिवसापासून आपण लोकशाही मार्गा मार्ग लोका लोकशाही मार्गा म्हणून लढे देत आहोत. आपल्याला टाईमवर टाईम भेटत आहे, टाय वेळेवर वेळ वेळेवर वेळ भेटेल. त्यामुळं आज युवक का शेतकरी बांधवसुद्धा आज नाही का नाराज झालेला आहे आणि त्यांनी माझी गाडी फोडली. फोडण्यामुळे मी त्याला सहम सहमत आहे, कारण त्यांचा राग आहे राग आहे.
मात्र संबंधित गाडी फोडणारे कोण होते, कोणी काही लक्षात आले का की नेमके हे नेमके गाडी फोडणारे लोक कोण होते? इतर कोणी समाज घटकातील लोक होते अथवा मराठा आंदोलक होते, काय वाटतंय?
नाही, इतर कोणीच घटनास्थळातले लोक नव्हते, मराठा आंदोलकच होते. आणि ते नाव नारे देत ना, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मराला मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे, असं त्यांना नारा देत गाडी फोड नारा देत गाडी फोडली. आणि गाडी फोडल्यानंतर मी त्या त्या ठिकाणी कोणीकडेही गेलो नाही. पण या निमित्त अशा प्रकारचं कारण न करता सगळे लोकशाहीप्रमाणे आज जरांगे पाटील आपण आंतरवाली येथे उपोषणाला बसले आहेत, त्याची दोन तीन उपोषण बसले आहेत. तर माझी जरांगे पाटलाला एवढं माझं एवढंच हात जोडून विनंती की त्यांनी जे आज बसले आहेत तुमच्या लढ्यामागे आम्ही पाठीशी आहोत, पण तुमची आला तब्येत बिघडत चालली आहे, त्या तब्येतीची आज काळजी गरज आहे. कारण आज मराठी युवकांना जरांगे पाटलाची सुद्धा गरज आहे. आज एवढा मोठा लढा त्याच्या माध्यमातून झालेला आहे, अखेर शेवटपर्यंत आज आलेला आहे. आज ना उद्या आरक्षण वीस तारखेला आरक्षण अधिवेशन बोलले, त्या अधिवेशनामध्ये आम्ही प्रश्न शंभर टक्के मार्गी मारू. याच्या अगोदर बी प्रश्न अधि अधिवेशनामध्ये मा पाठी मागले, आम्ही बी आंदोलन केले, पण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केले.
नाही, मात्र जर पाहिलं तर आपण काँग्रेसचे आमदार आहात, सत्तेतील आमदारांच्या गाड्यांवर असे काही प्रकार घडत नाहीयेत. सत्तेतील आमदार सभागृहामध्ये ते प्रश्न मांडू शकतात. मराठा आरक्षणाची जा म जो मसुदा आहे त्या संदर्भात सर सत्तेतील जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्याविषयी बोलू शकतात. मात्र काँग्रेस म मधल्या विरोधी पक्षातल्या लोकांनाच का टार्गेट केलं जाते? सत्तेतील आमदारांना कधी टार्गेट केलेलं पाहिलं जात नाही. मग या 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 गोष्टीमागं कुणा दुसऱ्यांचा हात आहे का?
नाही, सत्तेत असो, मी सत्तेत असताना बी हा प्रश्न मराठा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला होता. पण ज्यांनी सगळ्यांनी लावायला पाहिजे, कारण मराठा समाज हा आज शिकूनसुद्धा नाही का रस्त्यावर आलेला, आत्महत्या होत आहेत. आता ज्या सत्तेतल्या आमदारांनी मा प्रश्न मांडला नाही ते त्याचे विचार, पण आज लोकशाहीकरता कोणता समाज कुठं अडचणीत आहे त्याकरता प्रतिनिधी प्रतिनिधींनी पाठीमागं उभं राहायला पाहिजे.
अशोक चव्हाण आज जरी सत्तेत नसले, आज जरी विरोधी विरोधा विरोधात जरी नसले तर आज जरी सत्तेत जाऊन जरी बसले असतील तरी अगोदर ज्यावेळेस ते विरोधी पक्षात होते, जे काही सत्तेत असणारे आमदार असतील, बालाजी कल्याणकर आहेत या ठिकाणचे, तुषार राठोड आहेत, यांच्याकडं असा या पद्धतीनं कोणता हल्ला झाला नाही अथवा त्यांना विरोध करण्यात आला नाही. या विरोधात असणाऱ्या आमदारांवरच का टार्गेट केलं जाते?
असं असतं, जो आमदार काम करतो त्याच्याच पाठीमागं लागतो. आम्ही सतत मी चार वेळेस प्रश्न मांडले, आंदोलन केलं आणि माझ्या जे अनेक ते माझ्या मतदारसंघातले आंदोलनाला कार्यकर्त्याला आणि याच्यापेक्षा जास्त जोरात जायला पाहिजे म्हणून मला एक ऊर्जा दिली असं म्हणतो मी. आज दुसऱ्या आमदाराचं काही सांगू शकत नाही.
आपल्याला काही इजा झाली याच्यामध्ये?
नाही, मला काही इजा मला काही इजा झालं नाही.
असंही बोललं जातं की आपणाला त्या ठिकाणाहून निघण्यासाठी मज्जाव केला होता संबंधित आंदोलकांनी. काय सत्यता आहे?
नाही नाही मजा नाही नाही सध्या काही नाही. असं तरी कुठंतरी देशोन्नतीतून असे आले की आम्ही ना काय अंधाराच्या मार्गाने पळून गेलो आहो. मी पळून जाणाऱ्यापैकी आमदार नाही, जागी उभं टाकणारे अंगार आहे. त्यांचे जे शब्द, त्याने जे त्यांच्या आरंगा त्यांच्या आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, त्याच्या आंदोलनालासुद्धा पाठिंबा आहे, पण लोकशाही मार्गाने पाठिंबा आहे. त्या एवढं सांगतो की कुठला का पाठिंबा त्या आंदोलन लोकशाही मार्गाने मागितलं तर कोणाची नुकसान होणार नाही, नुकसान होणार नाही. आणि मी पळून येता मला गाववाल्यांनी स्वतः महाराजाच्या गाडीमध्ये बसून पारापासून गावाच्या मध्यभागातून मी निघून आलेला आहे.
या घटनेविषयी आपण काही पोलिसात तक्रार दिली?
या घटनेविषयी काही पोलिसात तक्रार दिली नाही आणि माझा त्या पाठिंबा असल्यामुळं मी कुठलीही पोलिसाला तक्रार दिली नाही. आणि माझं एवढंच युवकांना, आज जरांगे पाटील आज उपाशी बसलेले तर औषध घेत नाहीत, त्यांना वारंवार त्यांचे मुलगा मुली सगळे गावातले लोक रडत आहेत. माझी ह्या माध्यमातून एवढंच सांगतो, जरांगे पाटील आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही अन्न त्याग न करू नये, औषध उपचार करावा, तुम्ही आहात तर सगळं काही आहे, असं या ठिकाणी मी त्याला उपदेश देतो. सगळ्यांनी युवकांना जरांगे पाटलाच्या या का शरीराची काळजी घ्यावी आणि असं भडकाऊ तुम्ही कुठलंही आंदोलन करू नका.
मात्र या घटनेचा दुसरा दुसऱ्याही पैलूकडे या ठिकाणी पाहिलं जातं आहे. असंही बोललं जातं आहे की अशोक चव्हाण यांनी जो भाजपचा रस्ता धरला त्यानंतर मतदारसंघामध्ये आणि मराठवाड्यामधील जो काही मतदार आहे त्यांच्यामध्ये असंतोष आहे आणि त्या असोष असंतोषामधूनच घडला प्रकार घड समोर आला असं वाटतंय की या या घटनेनंतरच अशा असे प्रकार घडत आहे.
आपल्या आज अशोकराव चव्हाण साहेब जिल्ह्यात नाही का चाळीस वर्षापासून काँग्रेसचे काम करतात आणि सगळे आज नांदेड जिल्हा म्हणलं तर अशोकराव चव्हाण साहेब असं मानलं जातं मानलं जातं. पण जर एखादा नेता काही कारणास्तव पक्ष बदलला म्हणजे काँग्रेसला मध्ये मोठी पोकळी पडलेली आहे. आज ते अवस्थ झालेत, आज ते नाराज झालेत, आम्ही करायचं काय? आणि ह्या ह्या याच्यातून कुठला असा प्रकार घडला नाही.
आता ज्या पद्धतीची वातावरणात चर्चा आहे, Maharashtra त चर्चा करून येते की अशोक चव्हाणांसोबत सत्ता पक्ष जे आत्ता रनिंग आमदार आहेत असे पंधरा ते सोळा आमदार जातील, त्याम त्यामुळंच आता त्यांच्यासोबतचे अमर राजूरकर हे भाजपामध्ये गेले आणि सोबत असणारे अशोक चव्हाणांच्या सोबत असणारे जे काही आमदार आहेत, जितेश अंतापूरकर असतील, आपण असाल, ते सुद्धा भाजपामध्ये जाणार. त्यामुळं लोकांकडून असा संताप व्यक्त क करण्यात येतोय. त्यामुळंच ही लोकं आपल्या मतदारसंघातील आक्रमक झालीत का असं वाटतंय का? ही चर्चा, या चर्चेला काय समजतं आपण?
नाही, माझा रात्री प माझ्या संघ रात्री प्रकार घडला ते मराठा आंदोलनातून झालेला आहे. आज मी नाही काय चव चव्हाण साहेब आमचे नेते, त्यांनी मला आमदारकीचं तिकीट दिलं.
तिकीट दिलं. सतरा दिवसात तिकीट दिलं, त्या सतरा दिवसातून मला दक्षिण मतदारसंघातल्यांनी भरघोस मतांनी निवडून दिलं.
आपण भाजपमध्ये जाणार आहेत म्हणून तर असा काही प्रकार घडला नाही. आज
नाही नाही असं मी भाजप मी कालच माझी नाही का प्रक्रिया हे केली ती मी जोपर्यंत काँग्रेसमध्ये आहे तोपर्यंत शरदीय शंकरराव चव्हाण साहेबाचे विचार घेऊन काँग्रेस पुढे करण्याचा पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर मला जर असा काही पाऊल वाटला तर मी माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेला विचारूनच पुढला पाऊल उचलेल.
ज्या पद्धतीचं वातावरण सध्याच्याला मराठवाड्यात आणि मतदारसंघात घडतंय त्यावरून आपल्याला एक सहज चर्चा म्हणून आपल्याला असं वाटतं की खरंच आपण भाजपामध्ये जावं?
हे बघा, भाजपामध्ये मला असंच नाही जाणं कसं आहे, माझ्यासारखा माणूस फार वेगळा असतो. भाजप आणि लोकशाही मार्गाने वागायला पाहिजे. लोकशाही मार्गाला तर सगळं स्थिर सरळ त्यांना चांगलं राहील, आम्हालाही चांगलं राहील. एक दिवस नाही का भाजपमध्ये सगळेच जर महा पुरा Maharashtra च भाजपमध्ये गेला तर लोकशाही बुडल्यासारखं राहील.
अशोकरावांची बैठक अद्याप होण्याची बाकी आहे. अशोकरावांच्या बैठकीनंतर हा निर्णय घेतला जाईल का? बरेचसे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, इतर पदाधिकारीही त्यांच्यासोबत जाईल चर्चा आहे.
मी चव्हाण साहेबांसंग पाच वर्ष चार साडेचार वर्ष काढलेत. त्यांनी कधी मला पक्ष बदलायचा आहे, मी दुसऱ्या पक्षात चाललो हे आमच्या संग चर्चासुद्धा केलं नाही, मा माझ्या संग चलासुद्धा म्हणले नाही. त्यांनी जे बी काम केले ते विकासाकरता लोकांची सेवा करा एवढंच म्हणले गेले आणि दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश केला, एवढंच दिसून आलं आम्हाला.
ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणावरून हा उद्रेक होतोय, लोकप्रतिनिधींच्या गाड्यांवर दगडफेक केल्या जाते, भविष्यात जर पक्ष बदलला, पक्ष बदलल्यामुळं लोक लोक लोकांवर लोकप्रतिनिधी जर असा आक्रमकपणा दाखवला तर भविष्यात लोकप्रतिनिधीची वाटचाल कुणीकडे असेल? काय वाटतंय, असं होऊ शकतंय?
लोक नाही, हे बघा, इथं शरदीय शंकरराव चव्हाण साहेबाचे विचार आज सत्तर वर्षापासून आता आणि सगळी काँग्रेस त्यांच्या विचाराची हे नांदेडमध्ये झालेली आहे. साहेबांनी पक्ष बदलला पण जनता, नांदेड जनता आम्ही त्याच्या विचारानंच काँग्रेसमध्ये काम करणार आहोत.
थोडक्यात काय आव्हान करणार या घटनेवरून,
कोण्या घटनेवर?
कालच्या घटनेवरून काय आव्हान?
हां, कालच्या घटनेवर युवकांना लोकशाही मार्गानंच आपण मराठा आरक्षण मागायला पाहिजे. ज्यांनी जरांगे साहेबांनी हा एवढा त्याग केलेला आहे त्या त्यागाला कुठेही गालबोटणं लागलं नाही पाहिजे. आणि येणाऱ्या वीस तारखेला सरकार सरकारनं सकारात्मक सकारात्मक आरक्षण द्यायला पाहिजे, त्याचा विचार करायला पाहिजे एवढंच. आणि सकारात्मक दिले तर उद्याच्याला आम्हाला बी त्यांच्या विरोधात सरकारात मा सरकारमध्ये असून आम्ही आमदार असून आम्हालासुद्धा रस्त्यावर उतरायचा पाळी येऊ देऊ नये एवढंच या ठिकाणी सांगतो.
तर हे होते आपल्यासोबत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे. कारण त्यांनी काल ज्यावेळेस पिंपळगाव या ठिकाणी कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी त्यांनी गेले होते, कारण त्यांचं जे कुटुंब आहे ते वारकरी संप्रदायाचा जो मार्ग अवलंबणारे ते कुटुंब आहे, ते स्वतःही वारकरी आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते कीर्तनाच्या ठिकाणी बसलेले होते आणि त्या दरम्यान घडला प्रकार हा घडलेला आहे.
कीर्तनाच्या वेळेस बसल्यानंतर कीर्तनात उठूनही अशी परंपरा आहे आणि कीर्तनातून न उठता ती गाडी फोडण्याचा प्रकार तो घडला आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून मोहन अण्णा हंबर्डे हे बाहेर पडले. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.